नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मागासवर्गीय व आदिवासींचा निधी इतरत्र वळविण्याचा परभणीत निषेध. परभणी मागासवर्गीय विभागाच्या 410 कोटी व आदिवासीच्या 300 कोटी असा एकूण 710 कोटी निधी राज्य सरकारने जाणीवपूर्वक इतरत्र वळविल्याचा निषेधार्थ परभणीत विविध परिवर्तनवादी चळवळीच्या आंबेडकरवादी संघटना व आदिवासी संघटनाच्या वतीने एकत्रित धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी निवेदनात म्हटले आहे की, मागासवर्गीय विभागाच्या 410 कोटी व आदिवासीच्या 300 कोटी असा एकूण 710 कोटी निधी राज्य सरकारने जाणीवपूर्वक इतरत्र वळविला आहे. यापूर्वी देखील मागासवर्गीय आणि आदिवासीची निधी वळविल्याचे प्रयत्न झाले आहेत. शासन कुणाचेही जशी परंतु निधी वळविला जाऊ नये यासाठी शासनाने स्वतंत्र कृती दलाची स्थापना करावी. तो निधी मागासवर्गीय आदिवासी समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य आणि जीवनमान उंचवण्यासाठी वापरला जावा. जो निधी इतरत्र वळविता येऊ नये यासाठी कायदा करण्यात यावा. आदिवासी आणि मागासवर्गीयांचा निधी वळवला होता त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये कार्यवाही करण्यात यावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी कचरूदादा गोडबोले, रेडगेवाड सर, आशिष वाकोडे, गौतम भराडे, संजय बगाटे, प्रवीण कमटे, डॉक्टर सुनील जाधव, भुवनेश्वर मोरे, प्रकाश कांबळे, रवी
आज आम्ही सर्व आंबेडकरवादी संघटना, आदिवासी संघटना मिळून तो मागासवर्गाचा निधी आहे इतरत्र वळवलेला आहे, तो याच्या पुढं न वळवता मागासवर्गीयांचा निधी, आदिवासींचा निधी हा कायम ठेवला पाहिजे.
खेदारे आदींच्या उपस्थिती होती.
शासनाला आपले काही लाड पुरवायचे असतील, अनेक योजना करायच्या असतील, त्यांना त्यांनी स्वतंत्र त्यांचा निधी उपलब्ध करावा. त्यांनी मागासवर्गीयांच्या आणि आदिवासींच्या 710 कोटी हा निधी इतरत्र वळवलेला आहे. कदापही ह्या आंबेडकरवादी समाज, आदिवासी समाज सहन करणार नाही. आणि याच्या पुढं जर निधी असा वळवला तर सर्व आंबेडकरवादी संघटना, आदिवासी संघटना मिळून व्यापक आंदोलन होईल, त्याची जिम्मेदारी सरकार राहील, एवढी नोंद घ्यावी. क्रांतिकारी
आंबेडकरवादी संघटनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचा 710 कोटीचा निधी या महाराष्ट्र शासनाने इतरत्र वळविलेला आहे. अहो, या ठिकाणी आमच्या समाजाच्या समस्याच आणखीन सुटलेल्या नाहीत. या ठिकाणी घरकुल योजना असेल, या ठिकाणी आरोग्याचे असेल, कुष्ठरोग असेल किंवा कुपोषण असेल, महिला बाळा ज्या गरोदर महिला आहेत त्यांच्या समस्या आहेत, या अशा कोणत्याही समस्या या ठिकाणी सुटलेल्या नसताना या ठिकाणी अनुसूचित जातीचा आणि अनुसूचित जमातीचा निधी इतरत्र वळवणं हा गैरकारभार आहे. आम्ही यासाठी शासनाचा जाहीर निषेध करतो आणि यापुढे जर आमचा हा प्रश्न मिटला नाही किंवा आमचा निधी आम्हाला परत जर नाही मिळाला तर सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने मीटिंग घेऊन या ठिकाणी पुढील आंदोलनाची दिशा निश्चितप्रमाणे ठरवली जाईल आणि चांगल्या प्रकारचं मोठं आंदोलन या ठिकाणी करून शासनाला वठणीवर आणण्याचं काम आम्ही सामाजिक संघटनेच्या वतीने करू, एवढेच मी या ठिकाणी बोलतो.
बंद करा ना. बघा.
आज परभणी शहरातील तमाम परिवर्तनवादी संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आम्ही राज्यपाल यांना निवेदन दिलेलं आहे. आणि मागच्या वारंवार घटना घडलेल्या आहेत की मागासवर्गीय आदिवासींचा निधी इतरत्र वळविला जात आहे, यासाठी कायदा करण्यात यावा आणि महाराष्ट्र स्वतंत्र कृती दल या ठिकाणी स्थापन करण्यात यावं, अशी आम्ही एक प्रमुख मागणी या ठिकाणी केलेली आहे. जर सरकारने वेळीच दखल घेतली नाही या 10-15 दिवसामध्ये तर आम्ही व्यापक आंदोलन करणार आहोत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.